रविवार म्हणजे दिनांक नऊ मार्च या दिवशी भारताने क्रिकेट या खेळातील प्रसिद्ध अशी ट्रॉफी जिंकली आणि भारतीयांची मान जगात उंचावली. या आनंदाच्या क्षणी उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक सादिकअली बागवान यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. तसेच साताऱ्यातील विविध खेळ खेळाडू यांच्याविषयी आपली खंत व्यक्त केली. ते म्हणाले, मी एक खेळाडू आणि क्रीडा प्रशिक्षक म्हणून माझे मत व्यक्त करतोय. क्रीडा क्षेत्रात काही खेळाडू आपल्या उत्तम खेळाने पुढे आलेले असतात, तर काही शैक्षणिक गुणवत्तेनुसार खेळामध्ये प्रावीण्य मिळवतात. काही विद्यार्थी कुस्ती, नेमबाजी, टेबल टेनिस, बॅडमिंटन अशा खेळामध्ये राष्ट्रीय स्तरावर जातात. पण साताऱ्यासारख्या भूमीमध्ये खेळाडूंसाठी ऑलिम्पिक दर्जाचे एकही स्टेडियम नाही याची मला खंत आहे. जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून खेळाडू प्रयत्नशील आहेत, पण त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्लॅटफॉर्म मिळत नसल्याने अनेकजण कुशल असूनही पुढे जात नाहीत. आजपर्यंत कोणत्याही प्रतिनिधींनी याबाबत कधीच विचार केला नाही. तसेच इथून पुढे खेळाडूंच्या भविष्याची आणि तथाकथित राजकारण्यांच्या प्रलोभनांना खेळाडूंनी बळी न पडण्यासाठीची कठोर भूमिका घेतली. पाहुयात नेमकी भूमिका काय?
नमस्कार, आज आपण आहोत शा शाहू स्टेडियमच्या मैदानावरती आणि आज मैदानाच्या संद संदर्भात, खेळाच्या संदर्भात आणि पूर्ण सातारा जिल्ह्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला ओपन करणार आहेत अ, सादिक अली बागवान. सादिक अली बागवान या साहेबांची ओळख करून द्यायला सगळ्या साताराच माहिती आहे सादिक अली बागवान कोण आहेत ते. थेट जाणून घेऊया की नेमका त्यांचा काय विषय आहे. अ, बागवान साहेब, नेमका काय विषय आहे, कशासाठी अ, तुम्ही आज ह्या पद्धतीमध्ये पत्रकारांना बोलावलंय?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी सादिक सर, शिवसेना उपजिल्हा संघटक. पण आज छत्रपती शाहू क्रीडा संकुल या ठिकाणी मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता म्हणून नाही आहे, तर मी स्वतः एक खेळाडू आहे, क्रीडा प्रशिक्षक आहे आणि मार्गदर्शक आहे. सर्वप्रथम मी पूर्ण देशवासियांना काल जी I I C सीची चॅम्पियन्स ट्रॉफी भारताने जिंकली आहे त्याच्याबद्दल मी सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय संघाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांनी ही कामगिरी सलग तीन वेळा केलेली आहे. आज या ठिकाणी आपण बघतो की क्रीडा खेळ हा खेळाडूंमार्फत खेळवला जातो, किंबहुना खेळाडू ह्यात पार्टिसिपेट करतात. आता जर आपण बघितलं तर सर्वच खेळाडू किंवा सर्वच विद्यार्थी हे आपापल्या वैशिष्ट्यपूर्ण कलेनी, प्रावीण्यानी पुढे आलेले असतात. जसं सांगायचं जर झालं तर काही खेळाडू हे शैक्षणिकदृष्ट्या प्रावीण्य मिळवतात, काही खेळाडू क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले असतात, काही खेळाडू किंवा काही विद्यार्थी हे कलांमध्ये कौशल्यपूर्ण असतात.
आता माझा प्रश्न असा आहे की जे खेळाडू क्रीडा क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करतायत, जे खेळाडू क्रीडामध्ये उत्कृष्टरित्या कामगिरी करून साताऱ्याचं नाव किंबहुना जिल्ह्याचं नाव राज्यस्तरीय स्पर्धेवरती, रा-, राष्ट्रीय स्पर्धेवरती कमवत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे मेडल्स घेऊन येत आहेत, अशा खेळाडूंसाठी आज आपल्या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये ऑलिम्पिक खेळ असतील किंवा ऑलिम्पिक सोडून बाकीचे जे खेळ असतील, उदाहरणार्थ बास्केटबॉल असेल किंवा तुमचं क्रिकेट असेल, ह्या खेळाडूंसाठी ऑलिम्पिक खेळ खेळ जे आहेत ते धरून सुद्धा एखादं तरी पूर्ण जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम आहे का? मागच्या पंचवीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची उभारणी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्याही खेळाच्या प्रकाराच्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची ही केली गेलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्हा खेळाडू आणि प्रशिक्षकांमध्ये ही एक उणीव आहे, एक साधारण तो आक्रोश आहे. खेळाडू आपापल्या पद्धतीने कामगिरी करतायत, पण त्यांना योग्य जागा, योग्य प्लॅटफॉर्म जर मिळाला तर ते आणखीन चांगल्या पद्धतीने कामगिरी करू शकतील आणि आंतरराष्ट्रीय दर्जावरती साताऱ्यातला एखादा मुलगा किंवा मुलगी हे भारतीय संघासाठी प्रतिनिधित्व करतील, यात माझ्या मनामध्ये काही शंका नाही आहे. आपण जर बघितलं तर वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. जसं जर आपण बघितलं की विम्बल्डनसारखा खेळ हा तीन कोर्टवरती साधारण खेळला जातो, एक ग्रास कोर्ट, दुसरा क्ले कोर्ट आणि तिसरा वुडन कोर्ट. आज साताऱ्यामधली जर आपण या ठिकाणची वस्तुस्थिती बघितली तर साताऱ्यामध्ये आज जर तुम्ही मागं बघितलं तर ते संपूर्ण सिमेंटचं ग्राउंड आहे. अशा पद्धतीने जर इथं खेळ खेळत असतील, विद्यार्थी जातात, खेळतात, जिल्हास्तरीयवरती प्रावीण्य मिळवतात, राज्यस्तरीयवरती प्रावीण्य मिळवतात, पण ज्यावेळेस राष्ट्रीय स्तरावरती किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळायची ज्यावेळेस त्यांचे कॉम्पीट करायची वेळ येते, मग त्यावेळेस त्यांना ग्रास कोर्टवरती, क्ले कोर्टवरती किंवा वुडन कोर्टवरती खेळावं लागतं आणि इथली प्रॅक्टिस त्यांची सिमेंटच्या कोर्टवरची असल्यामुळं त्या खेळाडूंना तिथं प्रावीण्य मिळता मिळवता येत नाही. त्यांच्याकडे कौशल्य जरी असलं तरी तो प्रॅक्टिसचा अभाव त्या कोर्टवरती असल्या कारणानं त्यांना तिथं चमकदार कामगिरी करता येत नाही आणि त्यांना नैराश्याच्या ह्याच्यातून त्यांना परत माघारी यावं लागतं. आज जर वस्तुस्थिती बघितली आपण सातारा संपूर्ण शहरातली तर मागच्या खरोखरच असे बरेचसे क्रीडांगण आहेत किंवा जागा आहेत की ज्याच्यावरचं आरक्षण उठवून तिथं एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम होणं गरजेचं होतं. उदाहरणार्थ जर छोटंसं उदाहरण सांगायचं झालं तर राधिका रोडवरचं आत्ताचे जे तहसीलदार कार्यालय चालू आहे त्या तहसीलदार कार्यालयासारखं एक चांगलं ग्राउंड स्टेडियमसाठीचं नव्हतं. किमान तिथं त्या ठिकाणी क्रीडा संकुल आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुठल्याही खेळासाठी असो आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल किंवा ग्राउंड तिथं होणं गरजेचं होतं. पण दुर्दैव असं आहे की ते तिथं करता आलं नाही आणि आज त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालय होते. आज आपण विद्यार्थ्यांना जर विचारलं की तुम्ही सर्व खेळ खेळता का, तर विद्यार्थी सांगतात हो खेळतो. पण वस्तुस्थिती आहे की ते सगळे खेळ हे फक्त मोबाईलवर खेळले जातात. वास्तविकरित्या ग्राउंड सगळे ओस पडलेले आहेत. एकही साताऱ्यात असं ग्राउंड नाही आहे की जिथं खेळाडूंना, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण घेता येईल किंवा त्यातनं नाविन्यपूर्ण कामगिरी करता येईल. आज वस्तुस्थिती जर बघितली तर संपूर्ण जसं वर्ल्ड कप आपण म्हणतो, वर्ल्ड कप दर पाच वर्षांनी होतो. जर वर्ल्ड कप दर पाच वर्षांनी होतो त्याच पद्धतीने आज साताऱ्यामध्ये, संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये दोन खेळ हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळले जातात. हे दोन खेळ कुठले की जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळले जातात आणि ते दर पाच वर्षांनी खेळले जातात, ते दर दो ते दोन खेळ म्हणजे एक विधानसभेची निवडणूक आणि एक लोकसभेची निवडणूक. ज्या ज्या वेळेस भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकलेला आहे त्या त्यावेळेस ज्या पद्धतीने निवडणुका, ज्या पद्धतीने मिरवणुका त्या वर्ल्ड कपच्या निघाल्या त्याच्यापेक्षाही कितीतरी चांगल्या पद्धतीनं विधानसभेचं आणि लोकसभेचं इलेक्शन जिंकल्यानंतर मिरवणुका निघतात. मिरवणुकामध्ये साधारण कोण असतं, तर हेच जे खेळाडू असतात तेच खेळाडू त्या मिरवणुकीमध्ये सामील झालेले असतात. म्हणजे याचा अर्थ जे मिरवणुकीमध्ये ज्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये किंवा ज्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हेच खेळाडू आपापल्या लोकप्रतिनिधींना निवडून आणतात आणि त्यांची खेळाडू म्हणून ते कामगिरी किंवा एक मतदानाचा अधिकार म्हणून ती कामगिरी पार पाडत असतात. जर त्यांनी त्यांची कामगिरी पार पाडली असेल तर मग आता सन्माननीय जे आपल्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातले खासदार आणि विधानसभेचे आमदार आहेत, आणि आज आपल्याकडे एक वैशिष्ट्यपूर्ण असं आहे की आज आपल्या जिल्ह्याला चार चार मंत्रीपद आहेत. मग आज त्यांची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने खेळाडू आपल्या मिरवणूक सामील होतात त्याच पद्धतीने त्यांच्यासाठी, त्या खेळाडूंसाठी एक आंतरराज्य आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम व्हावं आणि एखादा खेळाडू आपला हा भारतीय संघाचं नेतृत्व करावा, तो वर्ल्ड कप सारखा, चॅम्पियन्स ट्रॉफी सारखा किंवा विम्बल्डनमध्ये लॉंग टेनिसमध्ये विम्बल्डन सारखा किंवा यू एस ओपन सारखा एखादा खिताब आपल्या सातारा शहरामध्ये त्यांनी निवडून घेऊन यावा आणि त्याच्या मिरवणुकीत आपल्याला सामील होण्याची संधी मिळावी, अशी काय भावना आपल्या राज्यकर्त्यांची आहे का? किंबहुना ते येणाऱ्या पाच वर्षात ते करतील का आणि खेळाडूंना खरोखरच न्याय मिळवून देतील का? हा माझा आज या लोकप्रतिनिधींना प्रश्न आहे. आज या निमित्ताने मी एवढं सांगू सांगू इच्छितो की हे सातारा, संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये किंबहुना सातारा शहरामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम होण्यासाठी मी स्वतः जनजागृतीसाठी आणि क्रीडा संकुल व्हावं किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम व्हावं यासाठी प्रत्येक शनिवारी सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी जनजागृती फेरी मी ही आंदोलनाच्या मा द्वारे मी काढणार आहे. त्याच्यामध्ये सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रत्येक शनिवारी वेगवेगळी वेशभूषा घालून, खेळाच्या संदर्भातली वेशभूषा म्हणजे ते तुमच्या क्रिकेटचं साहित्य घालून असून दे, लॉन टेनिसचं साहित्य घालून असून दे किंवा कबड्डीच्या गणवेश असून दे किंवा तुमच्या खो खोचा गणवेश असून दे, अशा पद्धतीचे वेगवेगळे गणवेश घालून मी दर शनिवारी हे क्रीडा क्रीडांगणासाठीचं आंदोलन मी छेडणार आहे. आणि त्याची सुरुवात मी येत्या शनिवारी माझ्या मातीचा खेळ म्हणजेच कुस्ती ह्याचा गणवेश घालून मी करणार आहे. आणि मी सातारवासियांना किंबहुना जिल्हावासियांना आवाहन करतो की त्यांनी माझ्या या शनिवारपासून चालू होणाऱ्या आंदोलनामध्ये त्यांनी सामील व्हावं आणि खेळाडूंसाठी योग्य ती भूमिका घ्यावी, ही माझी आजच्या या निवेदनाद्वारे किंबहुना आंदोलनाद्वारे मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि पत्रकारांना सर्व विनंती करतो की त्यांनी ही बातमी जास्तीत जास्त खेळाडूंच्या मार्फत आणि खेळाडूंना पाठबळीसाठी प्रसारित करावी, ही माझी सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.